मागे मागे मागे. वहिनी इथे बघा.
माझ्या मोबाईलमध्ये एक फोटो काढणार.
वहिनी इथे बघा.
ताई
मागे मागे मागे.
हा वॉचमॅन वगैरे आहे ना त्याच्या आधी आधी.
ये ना. नमस्कार.
आता आले.
आज फार आनंदाचा दिवस आहे. आज आराध्य शरद रणपिसे यांचा आज वाढदिवस आहे आणि फार गेल्या वर्षी आम्हाला ह्या हॉटेलमध्ये ह्या हॉटेलमध्ये आनंद मिळाला तुझ्या वाढदिवसानिमित्ताने. दुसऱ्या वेळी पुन्हा ही संधी मिळाली आहे. ह्या वाढदिवसाचा तुला शुभेच्छा देण्यासाठी हा सगळं मित्रपरिवार आणि कौटुंबिक अ, सगळे आपले अ, मित्रमंडळी उपस्थित झाले आहेत. मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि आज आराध्याचा वाढदिवस साजरा करत असताना आराध्य अ, साठी आपण वेळात वेळ काढून इथं उपस्थित झाल्याबद्दल मी सगळ्यांचं स्वागत अ, रणपिसे कुटुंबियाच्या वतीने करतो. आणि अ, तुझा बड्डे कितवा आहे? आणि आणि फार अ, अ, हे आहे की आज त्याने त्याच्या ते जे जे स्कूल आहे त्या स्कूलमध्ये सर्व मुलांना एवढे चॉकलेट वाटले आणि सर्व मुलं एकदम आनंदामध्ये ते चॉकलेट खात होते आणि आराध्याला म्हणलं ते असा मित्र असावा. आणि फार अ, त्याचा बड्डे हा साजरा होत आहे. अनेक मान्यवर मंडळी इथे उपस्थित झालेले आहेत. आपल्या इथे चित्रपट क्षेत्रातले मान्यवर मंडळी इथे उपस्थित आहेत. मॅडम, आपण काय शुभेच्छा द्याल? तुम्ही काय शुभेच्छा द्याल?
त्याला भरपूर भरपूर शुभेच्छा. त्याच्या पुढच्या वाटचालीसाठी भरपूर शुभेच्छा, भरपूर यश मिळावं.
आणि आणि दरवर्षी दरवर्षी इथेच वाढदिवस
आ? दरवर्षी तेच, याच्यावर मोठ्या ठिकाणी मोठा ताज लावून
आणि अ, मला नाही नाही मला असं वाटतं की त्याचा वाढदिवस पुढच्या वेळेस आपण ताज किंवा आबोऱ्यामध्ये
ताजमहल, मोठं ताजमहल.
मोठा ताज.
आणि अ, तो अ, आपल्या त्या ताना अ, तानाजी कांबळे आहेत, ज्येष्ठ पत्रकार, अ, का तुम आपली काय प्रतिक्रिया आहे?
आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके मित्र शरदजी रणपिसे यांचे सुपुत्र आराध्य याचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने शरदजी रणपिसे, त्यांची पत्नी, त्यांचा सर्व मित्रपरिवार या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित आहेत. एक भव्य दिव्य कार्यक्रम आमचे ज्येष्ठ पत्रकार माधू पवार म्हणाल्याप्रमाणे मी सुद्धा पहिल्यांदाच या एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये आराध्याच्या वाढदिवसाच्या निमित्तानं येण्याची संधी शरद भाऊने आम्हाला उपलब्ध करून दिली. खर खरं तर आराध्याचा हा जो वाढदिवस आहे, आराध्याचा सुद्धा मूड बघितल्यानंतर खूप गुणी आणि छान मुलगा या ठिकाणी आज त्याचा वाढदिवस साजरा होतोय. आपण सर्वांनी पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजून त्याचं स्वागत करावं, अभिनंदन करावं. धन्यवाद.
Thank you. आणि हा, सर्व आणि तू या सर्वांचे आभार व्यक्त करून वाढदिवसाला.
मनातल्या मनात केलं बोल.
धन्यवाद, सर्वांचा मी आभारी आहे.
सभा सर्वांचा आभार आहे.
असू दे.
ओके, वा वा, हो, गुड गुड बॉय. ते फोटो कुठे आहे? Camera camera
media media.
हो, चित्रपट. हॅपी बर्थडे बोला. गाणं लावू नका, असंच बोला.
गाणं गाणं गाणं.
नको, ते कॉपीराईट येतं. शरद भाऊ, इकडे समोर बघा. हॅपी बर्थडे बोला, सुरू करा.
आपलं मी आज उठलोय.
माग मागे काय? हॅपी बर्थडे शरद भाऊ. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये आए, तुम जियो हजार ये आरज़ू. Happy birthday. नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.